इकडे हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय.
हाय हाय करा हाय.
आणि दादा, दादा कुठे गेला?
नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचं SuhaShruti चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर आता आम्ही चाललो बाहेर हॉटेलला जेवायला. तर श्रुती तयारी करून खाली गेले जिज्ञाला आणि सोजसला घेऊन. तर आम्ही आता जाऊ, केतन देविकाही येणार आहेत वाशीवरून आणि रोहन आणि बाकीचे मित्रही आहेत, मित्र पण माझ्याबरोबर आहेत. तर मग चला तुम्हाला दाखवतो आम्ही काय मस्ती मजा करतो त्या हॉटेलमध्ये. तर आपला जय मित्र तयार झालेला आहे आणि सोजूही.
आज शुभम कुठे रेडी झालेलो आहे अॅनिव्हर्सरीसाठी आम्ही. आता प्रेक्षक रेडी होत आहेत.
हो, मग आमचे गिफ्ट कुठे आहेत?
गिफ्ट भेटणार थोड्याच वेळात, गिफ्ट भेटणार आहे. दाखवू आम्ही काय गिफ्ट आणलंय ते.
सोजू, तू काय देणार मला?
पंखा
आम्हाला गिफ्ट दे हवा खायला.
कुठे आहे? या इथं दादाची ते.
हा सोजसने पंखा घेतलाय. हा आम्ही डीमार्टला बघितलेला 179 रुपीजला आणि हा 50 रुपयाला भेटला.
आणि बाहेर तुम्ही मग घेता बघा, डीमार्टवाले किती लुटतात ते.
नाही तर काय बाहेर लोकलला घेतलेला बरा. हा दादरला गेलेलो, दादरला हवा भारी लागतं पण.
ती बाजू
जिनू चला जायचं ना? नाही जायचं? जेवते तू? तर मित्रांनो, हा पंखा डीमार्टमध्ये 179 रुपीजला होता आणि आम्ही दादरला गेलो तर 50 रुपयाला घेऊन आलो. म्हणजे तुम्ही विचार करा. हा आपण हॉटेलला पोहोचलो, युनिक म्हणून हॉटेल आहे चेंबूरमध्ये. हा माझा फेवरेट मित्र, माझा भाऊ.
आलेलो आम्ही. मी मेनू कार्ड मी पहिला बघतो.
काय आणलं स्पेशल, काय आणलं ते सांगा आम्हाला.
स्पेशल येतोय, थांब. नाही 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 नाही, बर्थडे स्पेशल, anniversary स्पेशल.
तुम्हाला माहिती नसेल तर हा जय, हा शुभम, रोहन माझा भाऊ.
ही दोघं फोनच नाही उचलत आहे. तुम्हाला किती दोन फोन लावले, याला याला दोन लावले.
तर आता मेनू,
मी बघणार आहे जे आहे ते महागडं आहे तेच वस्तू मागवणार आहे. चिकन हाका हंगामा प्लेट 15.
तर आपण आलो ते युनिक हॉटेल चेंबूर इथं आहे आपला खारदोनगरमध्ये. खूप छान हॉटेल आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा,
लास्ट टाइमचे व्हिडिओ पण आहे ना, लास्ट टाइमचे व्हिडिओ.
हे बघा, बसायला वगैरे प्रॉपर एकदम 8 माणसं तरी बसू शकतात.
आणि तिकडे पण मोठं आहे 50.
तिकडे या साईडला एक आहे.
जिनू तू आली, चालू खाल्लं बघ, खाल्लं बघ.
तुम्ही चेंबूर स्टेशनवरून किंवा गोवंडी स्टेशनवरून आलात आणि कोणालाही बोललात ना युनिक हॉटेल म्हणून, तर कोणी तुम्हाला सोडेल.
कोणीही सांगू शकतो तुम्हाला. तिथं स्पेशल
केतन कुठे आहे?
येते.
अजून आमचे दोन माणसं यायचे बाकी आहेत, केतन आणि देविका.
युनिक स्पेशल काय लिहिलं नाही का?
आणि आमची जिज्ञा. जिनू हाय कर.
हाय करते पप्पा, हाय करते पप्पा.
हा काय खाते? मला दे, मला दे. आ बरं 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 बरं.
युनिक स्पेशल कुठे काय लिहिलं नाही का त्याने?
जयने अॅनिव्हर्सरी स्पेशल केक आणलाय.
हा, अॅनिव्हर्सरी स्पेशल केक आलेला आहे.
कुठला आहे बघून द्या पहिला. ओ ब्रँड, ओ my God, मला वाटलं आणला
नकली ब्रँड आम्ही आणत नाही. द केकवाला
युट्यूब.
युट्यूब वाला नवीन आहे, तिथे एक वर एक फ्री आहे.
हा भेटतो काय युट्यूब आहे ते.
ते आता होते ते फ्रूटवालेच असतात.
हे खोल.
अरे नागेश तवटे तवटे फॅमिली पण आलेली आहे तिकडं. जिनू जीभ दाखव.
तुझ्या पण वरती आहे त्या बाजूच्या वरती.
जिनू
या शेठ बारीक झाला.
हाय कर.
हे काय खायचंय
हे काय मागवतो? माग ऑर्डर तर देऊ.
या लोकांना विचारा.
नाही नाही, काय मागवतो चालेल. तुमची चॉईस, तुमची अॅनिव्हर्सरी, तुम्ही जे मागवणार.
ह्यांना विचारलं, यांचं त्या लय नेक्स्ट लेवलचं आहे.
मग बोलो, तुम्ही जे मागवणार ते,
असू दे, असू दे.
काय काय खाणार?
तुम्ही जे मागवणार अॅनिव्हर्सरी, जे मागवणार ते खाणार.
काय खाणार?
तुम्ही जे मागवणार ते आम्ही आमचे आणलंय.
ह्याच्यातला काय मेनू बघून दे.
कुठे?
इथे एसीला आहे.
तिथं काय? इथे पण राजस्थानच हवा, इथे आम्हाला लागतच नाही.
तुम्हाला रेट पण रिजनेबलमध्ये भेटेल, जास्त महागात नाही आहे. ते काय मागवायचं बघा रे.
बघा,
दोन दोन केक आलेत आता, दोन दोन.
हायचा जास्त आहे.
केतन कुठे आला? केतन गाडीने आला?
नवी मुंबईवर आणलं की ते ठेवायला काय ते डिश ना.
हा त्या वाशीवरून आला केक.
हा.
हेवन 9.
हा, ऑर्डर दे रे.
कॅडबऱ्या बनवतात तिथं आमच्याकडे.
हो,
त्या कॅडबऱ्यावरतीच नाव लिहितात. ये.
हा, मग तिथं नाव लिहिलं असेल आपलं.
केकचं अनबॉक्सिंग चाललंय.
ते आमच्या ह्याच्यावर नाव नाही, दादा वहिनी तोच चिटकवतो याच्यावर. थांब थोडं टाइम.
याचा फोटो काढ.
शहाणा.
काय पाहिजे वेफर?
अरे नाही, नाव लिहायला जागा नव्हती ना.
मग असाच कोरा.
अरे अॅनिव्हर्सरी आहे ना,
कोरा एकदम ब्लँक. हे बाई, अॅनिव्हर्सरी रे.
फक्त अॅनिव्हर्सरी.
काय घेऊन आलो आम्ही.
कोणाचा आणला केक?
एवढं तर नाव होतं ना लिहायला.
कोणाचा केक आणलाय उचलून?
त्याला लिहायला नसेल येत म्हणून तुला बोलला असेल.
नाही ते ठेव ना, असंच ठेव ना.
नाही नाही.
लिहिणारे कसे पण लिहितात.
मी बोललो ह्याला, शुभमला लिहूया.
जिनू
हे बघा, कोणाचा उचलून आणलाय देव जाणे.
ऐकलं, उचलून नाही आणलं रे.
हा बघा, कुठला केकवाला असा की तो नाव नाही लिहून देत.
ए ही चिटकू का छोटं
ए भाई, आबा आबा हा ब्रँड आहे.
हे आहे ना, हा स्कॅम आहे.
आबा हा ब्रँड आहे.
हा बघ, हा बघा,
नाही रे, नाव ब्रँडचं नाव नको खराब करू. एक वेळ वाशीचं नाव खराब, इकडचं कशाला
हा व्यक्ती
ते हे राहू दे ना कागद.
आमचा बघ
स्कॅमर आहे.
खाली ठेवू
हे.
बघ, तेवढाच साईजचं आहे बघ.
सोन्याचा आहे, सोन्याचा.
सगळं.
बघ
आणि तो का चांदीचा आहे?
हा कसला चांदी आहे का तिथे?
हे काय खालती लावले.
सोजसचा पंखा बघ.
लय गरम होतं ना सोजस.
दात दात येतील त्याचे बाहेर.
जिनू
जिनू इकडे ये.
जा काका.
ये या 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 ये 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 ये.
जिन्नू.
विचार करते ती आणि.
ए विचार विचार कसा करतात दाखव, कशी विचार करते.
इकडे इकडे या साईडला.
कुठे कुठे कुठे?
सोजी
हे काढ, हे कागद काढ.
काढू.
त्या प्लेटवर घे ना, दोन प्लेटवर.
हा, बोला काय राहू दे.
राहून दे मग.
वांदे म्हणजे तसंच.
राहू दे ना,
पॅक.
पॅक करता येईल. हा.
ठीक आहे,
Unboxing boxing.
कापा आता.
वेफरचं पॅकेट घेऊन आले.
चला
वेफरचं पॅकेट.
चला बाहेर घ्या, आम्ही कापतो,
तू चॉकलेट खाणार आहे ना? हे बघ, तुला देणार आहे. हा चॉकलेट देणार आहे तुला chocolate.
आम्ही कापतो.
Happy anniversary.
Happy anniversary. आता एकमेकाला भरवा थोडं.
चॉकलेट अरे बापरे, काय काय
भोगा भोगाला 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 भोगाला.
एक कल्टी, डायरेक्ट कल्टी, डायरेक्ट कल्टीच केली.
वाव.
इकडे बघा.
वहिनी भरवा परत.
अरे हिला बरोबर, हिला बरोबर.
आबा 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 कशी होती आग. हो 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 हो.
चालू आहे ना
आकर चाव ना जरा जरा.
माझं पोटच
हा जरा
मी स्टॉप केलेलं.
ते चालू आहे ना?
आमचे मस्त आहे ना सोजे, हे मस्त आपण आपलं काम करू.
मला घेतलं ना, बस झालं पहिला पिक्चर.
दादा दादा दादाला दादा चॉकलेट.
आवडतंय आपला चॉकलेट फ्लेवर आहे.
ह्यांची अॅनिव्हर्सरी कधी? 31 तारीख ना? हा, तुमची
31 मार्च.
ह्यांची 31 मार्चला असते आणि आमची असते ती 6 एप्रिल.
हा
आमची 6 एप्रिलला असते.
हे तो ठेवायला पाहिजे, त्यांच्याकडनं कापून ठेवायला पाहिजे होतं. त्यांच्या ना त्याचं नाव नव्हतं लिहिलं पाहिजे होतं.
आणि रोहनचा वाढदिवस हा
आणि ह्याचा वाढदिवस उद्या आहे 7 एप्रिलला, 8 एप्रिलला.
8 एप्रिल.
हा 7 आहे.
आज आता उद्या भावाचा बर्थडे आहे.
हे एवढं नको बोलू. नाही तर बोल 6ला 7ला करतायत. आमच्याकडे सर्व उलट उलट आहे.
दादा कन्फ्युज होते.
उद्या व्हिडिओ चालू आहे ना, उद्या भावाचा बर्थडे आहे, सगळ्यांनी बर्थडेला या. Address कॅटरिंग unique restaurant, only veg.
Unique restaurant Chembur गोवंडीच्या मध्ये.
उद्या ओनली व्हेज आहे, व्हेज, नॉन व्हेज नाही आहे. सांगितलंय सगळ्यांना.
हा, उद्या सोमवार आहे.
तर ह्यांच्या पण अॅनिव्हर्सरीची व्हिडिओ लवकरात लवकर येईल, ते तुम्ही नक्की बघा.
हा, ती एडिट कर.
ह्याच्या आधी येईल, त्याच्यानंतर आमच्या लग्नाच्या वाढदिवसाची येईल.
एडिट चालू आहे.
कोणता बर्थडे?
हां,
त्यापेक्षा एकत्र मिक्स कर ना.
नको, कन्फ्युजन होईल बघताना.
नीट नाही होत मग ते व्यवस्थित.
हा, आता मी भरायला चालू केलंय.
सगळं गमलिंग होत.
ही भरावारी स्पर्धा आता आम्ही चालू झालोय.
जरा चालू केलं,
आता नका काढू, नंतर काढा.
स्पर्धा तयार आहे.
तर मग चला, केक कटिंग
जा रिटर्न देऊन ये.
दे ना आम्हाला तुझ्या
झालेला, आता मेनू पण मागवलेला आहे, तर करतो तुम्हाला थोड्या वेळाने.
बोलायचं खाल्लेलं आहे.
मी जरा टाइमपास खाऊन घेतो, नाही तर ही लोक लवकरात लवकर संपवतील.
पाय ठेवायला जागा
खाते
जितण्याची गंमत बघा.
तिला ते
खाऊ जिनू, काय खाऊ पाहिजे?
खाऊ.
बघते बघ अशी लगेच.
मगाशी भारी बोलल्या ती मध्येच पटकन.
अरे
अरे त्या केक पडला ना आता.
ती तशीच करते, मध्येच बोलते. अरे
अरे
हे बघ, बघ बघ, चालू स्पर्धा.
चालू स्पर्धा बरोबर आहे.
हा, हे बघ हे बघ, पडशील ना. हा, वरती जायचं असं.
इथे इथं आणतो.
चिकन क्रिस्पी आलेली आहे.
ग्लास पण दिसले पाहिजे ना.
भाई सब सब दिखेगा.
या
ना बॉट हात नको टाकू.
किती लाईट आलाय बघ आपल्या.
जैनिक काळी चहा मागवली आहे.
Black tea.
Crispy lover
Crispy lover.
चला घ्या आता.
ए बाई, ते ओरडतात लोक.
घे हे का ना, हे घे धर.
ह्याचा 40
आमचा भाऊ आयफोन घेण्याच्या विचारात आहे.
दादा बघ कसं तुला हे लावून
उद्या बड्डे आहे तर परवा.
टिश्यू घे ना,
टिश्यू भाऊ एकच होता आपण मी
हा,
ते स्पून घे तिकडनं.
2100चा आहे,
कुठला घेऊ? काटा घेऊ काटा.
लावते, थांब थांब थांब.
म्हणजे वरती 25,000 रुपये
आधी बस, मगच लावते.
आयफोन घेण्याचा विचार चालू आहे आमच्या भावाचा.
घे ना. म्हणजे आम्ही त्याला तेव्हाच बोलवलं की ते आले तेव्हाच घ्यायला पाहिजे होतं.
तू काय नाही घेतला मग?
माझ्याकडे माझा बजेट नव्हता, माझा बजेट नव्हता, बरोबर ना?
अरे हा हा नखरे करतो बघितलं ना आता आपण गेलेला.
बजेट नसेल जबरदस्ती काय घ्यायचं.
हा काय नाही, बजेट बिजेट सर्व होतं, वाचत होता फक्त.
घेणार आहे तो, घेणार आहे.
माझी चम्मच होती.
हो.
सोजू, तू काय खाणार आहे?
तर ऑल सेट. तर चिकन क्रिस्पी खायला या.
चला जेवायला या. सॉरी, क्रिस्पी खायला, स्टार्टर खायला या.
<laughs>
स्टार्टर.
ठेव. ते संपले. केपसाची वाट बघतायत आमचे.
केपसाची वाट बघतोय आम्ही.
टाइमपास बाकी आहे.
<laughs>
मैं तेरा प्रमोशन कर रहा हूँ तो मैं नाम ही खराब कर दूंगा. इतना वेटिंग पे रहेगा. ऑर्डर टाइम लगा. केएफसी के लिए बहुत टाइम लगा रे. ए, तू भी आना, तेरा भी वीडियो यूट्यूब पे आएगा.
इंस्टाला आहे तो.
त्याला हे कर, टॅग कर. लय वैताग आला.
सोजू काय काय
विचित्र नाही करायचं सोजू. चांगलं हे करायचं.
एकदम
तुला आवाज दिला का तू काहीतरीच
यो
तरी तरी बिचारा लय शांत आहे,
करतो.
यो कर यो.
शांत झालाय
माझ्या बाजूला आहे, माझ्या बाजूला आहे.
तो, शांत आहे का?
सोजू, ताट बस, असं काय झोपलाय?
हे जातो काकाकडे राहायला.
केतन काकडे जातो.
काय आता सुट्टी पडली.
सुट्टी पडली ना, जा ना आता.
कुठे सुट्टी पडले?
नाही पडली.
पाच मुलं, पाच परत.
त्याला परत आहे एकदा.
कॅलेंडर खाना दो.
क्या आगे
मोशो मोशो आहे आमच्या इथे.
तर केपसा आमचा आलेला आहे, तंदुरी केपसा. हो,
हा,
त्याला तोच वाढेल.
चांगला आलाय.
ते असं काय
एक फोटो काढते कोण?
का
एवढं
त्याला वाडा, त्याला वाडा सांगतो, बरोबर वाढेल, वाढतो तो.
नाही वाढत तो.
वाढतोय एक एक प्लेट.
सामने करता हो, हम सामने करते आप.
सर्व करेंगे ना.
हाँ, एक एक प्लेट दे.
अरे
पकड पकड, हा पकड.
ये मेरे प्लेट भरो.
<laughs>
पहिला भाई याच्यावर.
सोजतची दे,
बस बस. हा, एक दे.
सोजतची दे.
थांबा. ए, तुला भात बघा केवढा पाहिजे मला सांग.
थांबा.
या जेवायला केपसा.
विकले. त्यांनी ह्याला पण लावले पाहिजे काय.
स्प्राईट मध्ये मला म्हणते पाणी दे.
तर अशा प्रकारे
पाणी बोलला. तू काय बोललास? पाणी बोललास ना?
मग पाणी दे.
पाणी दे त्याला.
आमचं जेवण झालेलं आहे, पोट भरून.
त्याला स्प्राईट पाहिजे, चुकून पाणी बोलला.
जास्त नाही मम्मीला सांगितलं.
म्याव म्याव, हा म्याव म्याव. तर पोट भरून आम्ही जेवलोय.
त्याला मजा गट्टा
खूप मस्त होतं जेवण, खूप छान होतं. तुम्ही पण एकदा नक्की विजिट करा. तर मग आता चला, आता इकडनं आता आम्ही निघू आणि
व्हिडिओ चालू केला.
विजिटला नको सांगूस.
आणि जेनो काहीतरी बोलते. जेनो बाय बोल. अच्छा, गाणं बोलते का?
गाणं बोलते, म्याव म्याव.
गाणं बोल.
कॅमेरामध्ये बघ.
कॅमेऱ्यात बघ. म्याव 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 म्याव. चला तर भेटूया थोड्या वेळानेच.
तर पार्सल
अया चिनूला फोटो किती पडतो.
तर आमचं जेवण झालं आहे सर्व काय मस्त, खूप छानपैकी
एक दादाला द्या.
लग्नाचा वाढदिवस साजरा झाला आमचा. त्यासाठी thank you so much Shubham, Jai, Rohan, Ketan, Devika आणि कल्पिता आणि ध्रुवांशला खूप आम्ही मिस करतोय.
दादाच्या लक्षात राहील.
ते मामाकडे गेले राहायला आणि आईची
आई आई आई.
जेवण दिलं ते.
थोडी तब्येत खराब आहे, त्यामुळे तिला पण येता आलं नाही.
माझ्या फॅमिलीचं पण नाव घ्या जरा.
हा ह्यांची फॅमिली बोलवलेला अक्षयला.
माझ्या फॅमिलीचं
अक्षय तू बघत असशील तर व्हिडिओ.
तो पण बघतो ना.
मग माझी फॅमिली बोलवलं तरी येत नाहीत, ते जाऊन दे.
बरोबर.
अक्षय तुला, अक्षय
नेक्स्ट टाइम मी घेऊन येणार. आता बोलो, मी नाही जबरदस्ती बोलवलं ना सांगा.
अक्षय
उद्या घेऊन ये. नाही, उद्या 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 व्हेज आहे आम्ही.
आणि आई कधी बोलवलं तरी येत नाही. तर तुमचे जावई रागवलेले आहेत, तेव्हा गुढीपाडव्याला तुम्ही किंवा पुरणपोळी बनवली तर बरं होईल.
मी रत्नाला सांगतो, अक्षयला आताच सांगतो.
ए भारी होतं, ए भारी होतं.
पुरणपोळी बनवली असती पण आपण जाणार आहे म्हणून, नाही तर मी डाळ खायला बरं ठीक आहे, बनवते मी.
12 नंतर येणार, रात्र पण असते. मी बनवणार लगेच आमच्या फॅमिलीसोबत. अरे अक्षय येत नाही बोलवल्यावर, मग
तुला एवढं इन्व्हिटेशन देतो, जेवायला येता येत नाही अॅनिव्हर्सरीला.
फोन केला डायरेक्ट, डायरेक्ट फोन, ताबडतोब फोन
बघ ना. तर
उद्या ये मग, उद्या बड्डेला ये.
केला भावाने.
उद्या कोणाचा बर्थडे येते माहिती करू.
आठवणी नाही घरी सांग जेवायला. कोणाचा बड्डे आहे?
रोहनचा
तू बोलतो कोणाचा देतो. ठीक आहे ठीक आहे, आल्यावर मला फोन कर पहिला.
आमचे मेहुणे साहेबांना फोन केलाय.
हो उद्या येणार आहे तो. कामावर किती वाजता येतो?
तो आठला काय माहिती नाही त्याचं फिक्स टाइम.
ठीक आहे, नाही तर मी घरी येणार उद्या घ्यायला, तुला घरीच यायला पाहिजे. चालेल, चल मग. झालं जेवण? ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. सांगितलं उद्या येणार आहे तो, धमकीच दिली तो तर मला पहिला घरी येऊ दे मग सांगतो.
हा त्याचा काय टाइम नसतो.
नाही येणार तो, तो बोला क्लास आहे माझा. आणि आमच्या मॅडम बघा बॉडी शॉपचे शौकीन बघा, या बघा हिचं बघा काय चाललंय.
जोपर्यंत माझी परीक्षा होत नाही, त्याचं पूर्ण होत नाही, पण पुढे जात. हिला खूप आवडते ही बडीशेप, है ना?
चला
ते चला इथे
तर अशा
हा हातात
उद्या घाल तू.
प्रकारे आम्ही इथंच व्हिडिओ एंड करतो.
Bye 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 bye.
तर चला मग bye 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 bye. हे 12 वाजले ना, हा रोहनचा बर्थडे चालू झालेला आहे. तर रोहन हॅपी बर्थडे. आणि उद्या पुन्हा एकदा पार्टीला आम्ही येऊ ना जिनू. उद्या ध्रुवांश, आमचा ध्रुव दिसेल, ध्रुव.
उद्या मला पावभाजी दे, जास्त नको हेवी.
पावभाजी.
लेन्स पण लावला हा ना, वरवरती लेन्स पण.
यांचं डिस्कशन बघ काय चाललंय.
ठेवली असशील ना कधीच रिटर्न.
हा एक केक आणलास? हे जे केक कुठे?
हा शुभम गेला.
केक बड्डे केक कुठे? बड्डे केक
हात कापायचं होतं ना तो तुझा अर्धा कापला, तुझं नाव पण नव्हतं.
<laughs> तो त्या लेवल लावला.
हे फक्त दादा ठेवायचं होतं.
हो तेच.
आता रोहनचा बड्डे स्टार्ट.
व्हाईट बल्ब आणायला पाहिजे.
काय जर लागला
म्हणजे म्हणजे एका आठवड्यात 3 फंक्शन असतात वाटतं आमच्याकडे ना.
झटपट
31 झटपट, एकदम झटपट 3 होऊन जातात पट करून.
कोणाचं बर्थडे?
केक कापत जाय.
नाही, कोणाचं आहे?
31 मे,
छकुली
केक आहे.
31 मार्च
बोल पार्टी दे.
कोणाचा बर्थडे?
तुमचं चौपट
रोहन काकाचा बर्थडे. जेव्हा काकाला हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे जेनू, हॅपी बर्थडे कर
या साईडने काढणार ब्रो.
ते हे होणार
नाही दिसलं पाहिजे ना यार, कैसे समजेगा?
सगळ्याचे काढलं ना मी.
रोटेट यार, इतना मेहनत क्यों करने वाला है?
फिरवत आहे
पहिला काय लावू?
हे तरी हे येते रे,
सजू ये.
रिजेक्ट येते हे येते.
जेनू, हॅपी बर्थडे कर. Happy birthday to you.
तिला वरती चढायचं. ते बघ काका काका
बसो रोहन का
जा तिकडे
चलो चलो फटाफट झटापट
हे सोय जा.
तिकडे नाही बघ मम्मी.
सोजू.
सोय तिथे जा. जिनेला पण खाली ठेव.
चला चला चला.
तिला ती केकची वाट लागली, तिला मागेच घे.
<laughs>
Happy birthday.
Happy birthday dear Rohan, happy birthday to you.
Oh no.
Cake नाही भरवला.
तिकडे तिकडे बघ, जिजण्याचं बघ काय. जिनू, ए जिनू काकाला बरव, ए जिनू काकाला बरव. पकड जिनू इकडे.
केक नाही घेत.
चला, अशा प्रकारे आमचा लग्नाचा वाढदिवस आणि रोहनचा वाढदिवस एकत्र झालेला आहे.
जाऊ, मला पॅन्ट चेंज करायला.
तर आता आम्ही इथंच व्हिडिओ एंड करतो आणि तुम्ही सगळेजण आलात आमच्यासाठी, त्यासाठी धन्यवाद.
हो, तुम्हाला पाहिजे तर घेऊन जावा. धन्यवाद, धन्यवाद.
माझा भाव हा नेहमी आमच्याबरोबर असतो. चला मग एक फोटो काढूया आणि व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतो. तोपर्यंत टाटा आणि बाय.